राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
पन्हाळा तालुक्यातील बच्चे सावर्डे गावातील 76 वर्षीय ज्येष्ठ नागरिक केरू बाळू बच्चे नाना हे गेल्या 6 महिन्यांपासून रोज सकाळी बच्चे सावर्डे येथील ST stand परिसरात स्वच्छता करीत आहेत. वयाच्या या टप्प्यात त्यांनी घेतलेली सामाजिक जबाबदारी ही गावकऱ्यांसाठी तसेच तरुण पिढीसाठी प्रेरणादायी ठरते आहे. दररोज सकाळी 7 ते 9 या वेळात झाडू घेऊन ते ST stand परिसरातील कचरा साफ करताना दिसतात. प्रवाशांना स्वच्छ आणि स्वास्थ्यदायी वातावरण मिळावं यासाठीच गावाचे नाव स्वच्छतेबाबत पुढे यावे या उद्देशाने त्यांनी हा उपक्रम सुरू केला आहे. केरूबाळू बच्चे यांचा हा स्वच्छतेचा उपक्रम गावातील सगळ्यांसाठी आदर्शवत आहे आणि त्यांच्या जिद्दीमुळे गावात स्वच्छतेबाबत जनजागृती होते आहे. स्थानिक युवकांनी नाना यांच्या कार्यातून प्रेरणा घेऊन गावातील रस्ते, सार्वजनिक ठिकाणी स्वच्छ ठेवण्याचा संकल्प करावा. समाजाच्या सेवेसाठी कोणतेही वय अडथळा ठरत नाही हे उदाहरण केरूबळू बच्चे यांनी आपल्या कृतीतून दाखवून दिलं आहे. स्वच्छता ही सेवा हा संदेश त्यांनी प्रत्यक्ष कृतीतून दिलेला असून त्यांचा हा उपक्रम केवळ गावापुरता मर्यादित न राहता संपूर्ण समाजासाठी आदर्श ठरत आहे.